आदिशक्ती रेणुका मातेच्या मंदिरामध्ये आज घटस्थापना करण्यात आली. या प्रसंगी रेणापूर तालुक्याचे तहसीलदार तथा रेणुकादेवी ट्रस्ट मंडळचे पदसिद्ध अध्यक्ष सन्माननीय प्रशांत थोरात साहेब यांची उपस्थिती होती. तर या प्रसंगी रेणुकादेवी ट्रस्ट मंडळचे कार्याध्यक्ष राम पाटील, रेणापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सन्माननीय दत्तात्रय निकम साहेब, सर्व ट्रस्टचे पदाधिकारी, पत्रकार, ग्रामस्थ यांची उपस्थिती होती. यावर्षी नवरात्र महोत्सवाचा सोहळा हा 10 दिवस आहे आणि दसऱ्याने सांगता समारोह होणार आहे, कारण यावर्षी तृतीया तिथी 2 दिवस आलेली आहे. या प्रसंगी विधिवत पूजा करण्यात आली. मंदिराचे मुख्य पुजारी श्रीकांत धर्माधिकारी यांनी विधिवत पूजा केली. या प्रसंगी अनेक भाविक भक्त उपस्थित होते. रेणापूर शहर एक प्राचीन शहर असून एक आदिशक्ती रेणुका मातेच्या पुनीत आणि पावन अशा पदस्पर्शानं पवित्र झालेलं शहर आहे. या ठिकाणी फक्त रेणापूर तालुक्यातील, लातूर जिल्ह्यातील नव्हे तर सबंध महाराष्ट्र आणि आजूबाजूच्या राज्यामधनं अनेक भाविक भक्त दर्शनासाठी येतात. भक्तांची अलोट गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते. या प्रसंगी सर्व उपस्थितांनी रेणुका मातेचं दर्शन घेतलं. Dnyandeep यूट्यूब चॅनलसाठी Amuteshvar Swami, रेणापूर.